पहिल्या मजल्यावरून पाय घसरून पडला, मानेत सळी घुसल्याने मजूर ठार. फुलेवाडी रिंग रोड परिसरातील कोतवाल नगर येथे बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून पाय घसरून पडल्याने आनंद कपूरचंद मिश्रा, वय वर्ष सत्तावीस, सध्या राहणार कोतवाल नगर, मूळ राहणार उत्तर प्रदेश, यांच्या मानेत आणि पोटात सळी घुसली. बांधकाम ठेकेदाराने मानेतील सळीसहित त्याला सी पी आरमध्ये दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केलं. ही दुर्घटना मंगळवारी दिनांक चोवीस सायंकाळी घडली.
सीपीआरमधून मिळालेल्या माहितीनुसार कोतवाल नगर येथे सुरू असलेल्या इमारतीच्या बांधकामावर परप्रांतीय मजूर काम करीत आहेत. यातील आनंद मिश्रा याची मंगळवारी सुट्टी होती. दुपारी तो इमारतीच्या पहिल्या मजल्यावर मित्रासोबत बोलत बसला होता. काही वेळाने खाली आल्यानंतर त्याला मोबाईल पहिल्या मजल्यावरच राहिल्याचे लक्षात आले. मोबाईल घेऊन परत येताना पाय घसरून तो खाली बांधकामासाठी ठेवलेल्या सळ्यांवर पडला. पोटात आणि मानेत आरपार सळ्या घुसल्याने तो रक्तबंबाळ झाला. या दुर्घटनेमुळे घाबरलेल्या मित्राने याची माहिती इतर मजुरांना आणि ठेकेदार विनोद राठोड यांना दिली. राठोड पोहोचताच जखमी मिश्रा याला मानेतील सळीसहित सीपीआरमध्ये दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच परप्रांतीय मजुरांनी सीपीआरमध्ये गर्दी केली होती. सीपीआर पोलीस चौकीत घटनेची नोंद झाली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.